एक सिक्रेट पदार्थ वापरून छान खुसखुशीत तिळगुळ वडी किंवा बर्फी कशी करायची ते पाहणार आहोत. या वड्या अजिबात दाताला चिकटणार नाहीत आणि छान नरम राहतील. त्यासाठी एक वाटी तीळ छान खमंग मंद आचेवर भाजून घेतले. त्याचबरोबर एक वाटी शेंगदाणे देखील छान भाजून घेतलेले आहेत. साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. थंड झाल्यावर हाताने चोळून काढले की त्याची साल निघून जाते. त्यानंतर गूळ देखील इथे कट करून घेतलेला आहे. आता तीळ पूर्णपणे थंड झाल्यावर 3 ते 4 वेलची घालून जाडसर याचा कूट तयार करून घेतला, म्हणजेच मिक्सरच्या सहाय्याने दळून घेतले. त्याचबरोबर शेंगदाणे देखील तशाच पद्धतीने जाडसर दळून घेतलेले आहे. एकदम बारीक हे करायचं नाहीये. बघू शकता सगळं व्यवस्थित मिक्स केलंय. आता बघूया पुढची प्रोसेस. आता इथे गॅसवर कढई परत ठेवलेली आहे आणि 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ त्यामध्ये घालायचा आहे आणि 2 टेबलस्पून पाणी देखील घालायचं आहे आणि सारखं हे हलवत राहायचं आहे. आपल्याला इथे पाक अजिबात करायचा नाहीये, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला असा फेस येऊ लागला की लगेचच यामध्ये सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे पाव चमचा सोडा, खाण्याचा सोडा वापरायचा आहे. त्यामुळे बर्फी छान खुसखुशीत होते. त्याचबरोबर 2 टेबलस्पून तूप घालायचं आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि तयार केलेला कूट घालायचा आहे शेंगदाणे आणि तिळाचा. व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला पातळ दिसत आहे. तर हे मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही, कढई सोडत नाही, तोपर्यंत मंद आचेवर आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. बघू शकता अगदी 5 मिनिटं लागले. त्यानंतर लगेचच तूप लावलेल्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचे, थापून घ्यायचे व्यवस्थित आणि आवडीचा सुकामेवा यावर तुम्ही लावू शकता. हवं तर भाजलेले तीळ थोडेसे काढून ते देखील यावर तुम्ही लावू शकता. इथे मी पिस्ता आणि गुलाब पाकळ्या वापरलेल्या आहेत आणि व्यवस्थित हे सेट होऊ द्यायचं. हवं तर अगदी 10-15 मिनिटांनंतर तुम्ही हे सुरीच्या सहाय्याने कट करून घेऊ शकता. मी थोडा वेळ लावला, अगदी बर्फी सेट झाल्यानंतर मी कट करत आहे, त्यामुळे थोडासा त्रास झाला कट करायला. तुम्ही आधीच कट करून ठेवू शकता. तर फ्रीजच्या बाहेरच 2-3 तास हे सेट होऊ द्यायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही मस्त खुसखुशीत ह्या वड्या तयार करू शकता. तर नक्की या संक्रांतीला अशा पद्धतीने तिळगुळ वडी करून पहा आणि रेसिपी आवडल्यास फॉलो करा.